हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, इथे वाजले आता सकाळचे पावणे सात, पण ऊन पाहून असं वाटते की बा स पावणे सात तर नाही, साडेसात आठ वाजले असतील. तर सकाळची सर्व झाडझूड झाल्यानंतर बाहेर पाणी वगैरे टाकून दिले मी, त्यानंतर मग रांगोळी टाकून दिली आणि बस आता इथे आहे ना देवपूजेसाठी मी फुलं तोडून घेते. तर बस मग फुलं तोडून झाल्यानंतर मग मी देवपूजा करून घेणार. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे की एवढ्यात म्हणजे जेव्हापासून मी माझ्या ताईच्या घरून आली ना तेव्हापासून मला बरं नव्हतं वाटत, कारण की मला तिथे ऊन लागलं होतं आणि तिथे मी आहे ना आईस्क्रीम पण खाल्ली होती, तर त्याच्यामुळे मला आहे ना माझे टान्सेस पण वाढले होते आणि मला ताप पण आला होता. पण याचा पण आहे ना खूप जणांना प्रॉब्लेम होत होता, कारण की आता कसं आहे, माझ्या ताईच्या इथं मी गेली होती तर मी तिथे माझे कामं तर तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण की मला बरं नव्हतं. तर मा मी कशी जे माझं असते मी ते तुम्हाला दाखवते, पण मला आहे ना त्या व्हिडिओमध्ये पण आहे ना खूप जणांच्या अशा कमेंट आल्या की बा तू एनी टाईम नुसतं बिमार असते आणि केव्हा पण बा तुझे व्हिडिओ पाहिले तर तू नेहमी सांगत राहते की बा माझं हे दुखत आहे, माझं ते दुखत आहे आणि मी बिमार आहे. तर त्यांना आहे ना मला फक्त एवढं सांगायचं आहे की मी तुम्हाला असं काही दुसरं तर दाखवत नाही आहे की बा चला आता नुसतं बा मला ताप आला किंवा मग नुसतं सर्दी झाली तर मी खूप मोठं तुम्हाला दाखवत आहे हॉस्पिटल वगैरे एकदम असं, हे तर नाही, जे आहे मी तुम्हाला तेच दाखवत असते. पण आहे ना खूप जणांना त्याचा पण प्रॉब्लेम आहे, माहीत आहे काय. आता सांगा, मी माझ्या ताईची इथं गेली तर मला माझी तब्येत खराब झाली तर अशा कंडिशनमध्ये माझी ताई का मला म्हणणार आहे की बा तू कामं कर म्हणून, तर मग तिने मला सांगितलं बा तुला बरं नाही वाटत आहे, तू आराम कर. तर मग मी फक्त तिथलेच तेच व्हिडिओ टाकले की नाही बा मला बरं वाटत नाही आहे, तर आज माझ्या ताईने हे बनवलं ते बनवलं. पण त्याच्यामध्ये पण आहे ना खूप जणांना प्रॉब्लेम होता आणि नेहमी नेहमी मला म्हणतात की बा तू एनी टाईम बिमार असते, तुला दुसरे कोणते कामं नाही आहेत. पण आता कसं आहे, मी आहे ना माझ्या ताईची इथं आता गेली होती तर मला तिने आराम दिला, तर तिथं पण मी का माझे कामं दाखवू तुम्हाला की बा मी माझ्या ताईच्या घरी आली तर मी काय काम करत आहे काय नाही करत आहे. तर आता कसं आहे, माझ्या ताईच्या इथं मी गेले तर आरामच करणार, तर असं तर नाही ना की बा मी माझ्या ताईच्या इथं गेली तर मी तिथे माझे कामं दाखवणार तुम्हाला. आता कसं आहे, घरी तर मी माझे जे माझे जे डेली रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करत असते, पण कसं आहे मला पण काही ना काही आराम पाहिजे. तर मी माझ्या ताईच्या इथं गेली होती तरी पण मी आहे ना तिथं गेल्यानंतर काही ना काही माझी कुकिंग वगैरे चालूच राहायची आणि मी तुमच्यासोबत ते दाखवत पण होती. आता मागं म्हणजे मागंच मी तिच्या इथं आहे ना पत्तागोबीची भाजी केली होती, तर ते पण मी तुम्हाला दाखवलं होतं की बा नाही चला बा आता ताई घरी नाही आहे तर मी भाजी पोळी बनवत आहे. तर तेव्हा पण आहे ना नुसतं मी भाजीच बनवली होती, कारण की पोळ्या तर माझ्या ताईनेच बनवल्या होत्या. तर त्या फक्त बाकीच्यांना मला एवढंच विचारायचं आहे की बा तुमच्या घरामध्ये तुम्ही केव्हा बिमार पडत ना किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी बिमार पडलं नसेल आतापर्यंत, कारण की कसं आहे वातावरणच तसं आहे की या वातावरणामध्ये आहे ना कोणी पण बिमार पडत आणि सर्दी खोकला आहे ना आता सर्वांनाच होत आहे. तर असं तर नाही आहे की मग आता बा आता सर्दी खोकला झाला तर ताप येणार नाही आहे, ताप पण सर्वांनाच येत आहे, कारण की वातावरणच तसं चालू आहे, घडीक पाणी येते घडीक ऊन पडते. आणि सकाळीच माझ्याकडे आहे ना पाऊस येऊन गेला तर मी तुम्हाला दाखवलं नाही म्हणून. तर अशा वातावरणामुळे आहे ना तब्येता खराब होतात. तर तुम्हाला आहे ना कोणाच्या हेल्थच्याबद्दल असं बोलणं शोभत नाही. प्लीज अशा निगेटिव्ह कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये येऊन अजिबात करू नका.
चला तर मग फ्रेंड्स, झालेला आहे नाश्ता बनवून पप्पांना देऊन दिला. पप्पा आता बाहेर गेले तर बस आता आम्ही दोघंजणं राहिलो. तर पाहते, माझी तर इच्छा नाही पोहे खायची, तर यांना हे खाली आल्यानंतर मग गरम करून देणार. आता साडेनऊच वाजले, तर भांडे पण घासायचे राहिले. तर आज मी आहे ना फ्रीज आवरणार आहे माझा, पूर्ण क्लीन करणार आहे, कारण की खूप दिवस झाले मी आहे ना माझा फ्रीज क्लीन केलाच नाही. तर फ्रीजमधल्या कवर मी काढून घेतल्या घासण्यासाठी, ते त्याला वॉश करून घेणार नंतर मग चांगले, कारण की थोडेसे ना त्याच्यावर असे डाग पण लागलेले आहेत. सर्व फ्रीजमध्ये जे सामान आहे ना हे सर्व काढून घेतलं मी, नुसतं वांगेच राहिले होते, तर वांगे इथे काढून घेतले. तर हे पूर्ण असे चिकट डाग पडलेले आहे त्या कवरवर, तर हे कवर मी घासून घेणार नंतर, पण त्याच्या अगोदर मी आहे ना फ्रीज पूर्ण क्लीन करून घेते आणि नंतर मग कवर घा घासून घेणार. तर चला, आज तर स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, कारण की आज मी इडली बनवत आहे. कालच मी आहे ना म्हणजे घरून आली होती ना, तर इडलीचं मी भिजू घातलं होतं. मी आहे ना इडलीचं हे मिश्रण पूर्ण काढून घेतलं होतं. तर आता हे छानपैकी फुगलेलं आहे. तर आता याला आहे ना मी घोटून घेते, म्हणजे पाहते स्पंज खूप आला आहे त्याला. खूप छानपैकी फुगलेलं आहे. तर थोड्या वेळानंतर मी आहे ना इडली बनवणार. तर चला आता हे आताच असंच करून घेते, नंतर मग आणखीन एक वेळा त्याला फेटून घेणार. स्वयंपाकाचं टेन्शन नाही, आज मी इडलीच बनवणार आहे. तर आता हे खाली आल्यानंतर यांना नाश्ता देऊन देणार, त्याच्यानंतर मग हे बाजारामध्ये जातील, कारण की भाजीपाला काहीच नाही आहे, फक्त वांगे उरले होते आणि हे वांगे पण आहे ना खूप दिवसाचे होते, ते पूर्ण असे चिमले, तर हे मी फेकून देते आता. तर भाजीपाला आता काहीच नाही, टमाटर वगैरे काहीच नाही आहे. तर यांना मी आता भाजीपाला सांगणार काय काय पाहिजे, तर मग हे घेऊन येतील, त्याच्यानंतर मग मी सांबार बनवणार. तर चला सर्वात अगोदर मी आता फ्रीज क्लीन करते आणि त्याच्यानंतर मग माझा सोफा पण क्लीन करायचा आहे मला. आणि त्याच्यावर धूळ इतकी झाली ना, कारण की रूममध्ये जे आमचं काम सुरू होतं ना, तर रूममध्ये बारीक धूळ आहे ना पूर्ण खाली येत होती आणि पूर्ण dining table, tea table, sofa याच्यावर आहे ना खूप अशी बारीक धूळ बसलेली आहे. तर ते पण मला क्लीन करायची आहे. आज म्हणजे पूर्ण दिवस माझा कामातच जाणार आहे. चला सर्वात अगोदर आता फ्रीज क्लीन करून घेते, अगोदर बंद करते फ्रीज. चला.
आताच फ्रीज क्लीन करून झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये जे हे आहेत ना, काय म्हणतो आपण याला, स्टँड, हे लावायचे राहिले, कारण की स्टँड मी यांना घासून घेतले इकडे आणि कवर पण घासून घेतले. तर हे आता वले आहेत, हे सुकल्यानंतर मग हे कोरड्या कपड्याने पुसून मी लावून देणार आणि त्यानंतर मग याच्यामध्ये जे जे सामान लावायचं आहे फ्रीजमध्ये ते लावून देणार. आत्ताच हे मार्केटमध्ये गेलेले आहेत भाजीपाला आणण्यासाठी. तर आता हे भाजीपाला आणेपर्यंत मी यांना इडल्या बनवून घेते. आणि आज भरपूर कपडे पण आहेत धुवायचे, कारण की आता दोन तीन दिवस झाले मी ताईच्याकडे होती आणि दोन दिवसापासून आईच्याकडे होती, तर यांचे कपडे इतके सारे निघाले धुण्याचे. तर हे सर्व कपडे मी आता मशीनमध्ये टाकून देते आणि ते होईपर्यंत मग इडल्या पण होतात आणि मग हे आल्यानंतर मग सांबार बनवणार. तर चला, भरपूर कपडे निघाले. अगोदर मी यांना आहे ना म्हणजे सर्व कपड्यांना गरम पाण्यामध्ये भिजू घातलं. टी शर्ट असतं इतक्या साऱ्या निघाल्या, तुम्हाला नंतर पाहायलाच मिळेल जेव्हा मी वाळू घालणार तेव्हा. तर सर्व आता कपडे यांचे धुवायला टाकून दिले मी.
तर इथे मी आहे ना इडली पात्रामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं आणि त्याच्यामध्ये आहे ना अर्ध लिंबू टाकलं, कारण की काय झालं, मागं मी आहे ना इडल्या बनवल्या होत्या तर त्याच्यामध्ये मी आहे ना लिंबूच नव्हतं टाकलं आणि लिंबू नव्हतं टाकलं तर त्याच्यामधलं जे पाणी आहे ना हे पूर्ण संपलं होतं. तर थोडंसं आहे ना इडली पात्र माझं जडलं होतं. तर म्हणून मग एक वेळा मी आहे ना माझ्या आईचं पाहिलं होतं की बा माझ्या आईने आहे ना असंच कुकरमध्ये की इडली पात्रामध्ये आहे ना अर्ध लिंबू टाकलं होतं आणि त्या लिंबामुळे आहे ना जे जडलेलं भांडं होतं ना ते पूर्ण असं स्वच्छ निघालं. तर म्हणून मग मी आहे ना यावेळेस आता इडली पात्रामध्ये आहे ना अर्ध लिंबू टाकलं. तर चला आता पाणी गरम होईपर्यंत इथे मी आहे ना सर्व आता इडलीचे जे प्लेट्स आहे ना त्याला सर्व तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता सर्व बॅटर भरून घेते. आणि तुमच्या घरी जर असं इडली पात्र किंवा मग कुकरमध्ये जर असं जळलेलं असेल तर त्याच्यामध्ये आहे ना तुम्ही अर्धे लिंबू टाका, त्याच्यामुळे आहे ना जे भांडे आहेत ना तुमच्या इथले जळलेले ते पूर्ण स्वच्छ निघून जातील.
आताच इडलीचा कुकर लावून दिला. दोन कुकर मी अगोदर काढून घेतले इडलीचे आणि यांनी इथे आता भाजीपाला पण आणला. खूप वेळ झाला,
हम्म, गर्दी जास्त होती ना मार्केटमध्ये.
गरमीने हालत खराब झाली. ऊन मीच तर बाहेर फक्त आता कपडे टाकून आली. ठीक आहे, तर इतकी ऊन आहे खूप. हे घेऊ का टोपलं घेऊ का मोठं?
हम्म, टोप लागेल.
एक मिनटं कोपरमध्येच काढून. तर बाहेर फक्त कपडे टाकायला गेली तर इतकं ऊन आहे की बापरे बाप, पाच मिनटात हालत खराब होते. चला आता मी सांबार बनवून घेते. सर्व चिरून घेतलं मी, बटाटा चिरून घेतला, कांदा चिरून घेतला, फक्त आता टमाटर. आणखीन काय काय आणलं? हिरवी मिरची, कैरी आणली का?
हो.
ठीक आहे, चला सर शेवगे शेंग आणले का?
शेवगा.
चला, खूप दिवसांचे शेवगे शेंगा खाणार आहे आता मी. आणि टोपले घेते, टोपले त्यांना काढून घ्या सर्व, म्हणजे कसं धुवून घेतो मग मी सर्व टमाटर.
अजून एक
दुसरं देऊ का आणखी?
हम्म. वेगवेगळं काढून घेतो ना.
हा ना, याच्यात आधी देऊन द्या ना.
टमाटर टाकून पाहिजे.
हां, धुवून घेते मी टमाटर, म्हणजे सोकतात तिथपर्यंत ते. <laughs> पुसायची गरज नाही मग टमाटरला. आजच फ्रीज पूर्ण क्लीन करा.
पकड शकतो, पकड.
हां, पूर्ण खाली झाला तो फ्रीज. म्हटलं चला आता पूर्ण खाली झालेला आहे तर क्लीनच करून घेते.
यावेळी भाजीपाला खराब पण होतील लवकर, ते जास्त आणायला पुरत नाही.
हां हां
फक्त हे जे लागते जास्त टमाटर वगैरे, आलू, जे लवकर खलास होणार नाही आहे.
हां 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 हे गरजेचं आहे म्हणा. हां, एक टमाटर घेते मी, प्लेटमध्ये ठेवून घेते, काढून घे मी सर्व.
हे ज्या वस्तू आहेत ना काही, हे खराब होत नाहीत लवकर, टिकतात.
हां शेवग्याच्या शेंगा.
आणि बाकीचे जे आहेत गोष्टी त्या टिकत नाहीत लवकर.
बरं ठीक. आणि शेवगा पण टाकून यायच्या सांबारमध्ये?
हो, टाकायला गेलो.
ठीक आहे, चांगलं लागतं म्हणा.
अर्धाच किलो आणले मी ते.
तुम्ही खाता असता का?
नाही, तुम्हाला आवडतं म्हणून आणली मी.
हां, पप्पांना आणि मलाच आवडते फक्त, नाही तर कोणी शेवग्याची भाजी खात नाही आमच्या इथं. चला हे पण धुवून घेते मी आता.
हम्म.
झालं काही सणशी.
शेवगा.
हो ना, इडली पाहते ना झाली का आता. हां चला, इडली पण झाली. गॅस बंद करून घेते.
दीपा, ते कामं नंतर कर पहिले.
हां बस दोन मिनिटे सांबार.
तुला घे नारळ पाणी पिऊन घे. ते नंतर घे, पहिले हे पिऊन घे.
किती आहे?
स्वतःची काळजी घेत जा थोडीशी पहिले, नंतर बाकीचे कामं ते दिवसभर होतं जाईल.
बरं बस एवढं लावून दिलंच तर मग मस्त शांतता आहे.
पहिले पिऊन घे, नंतर घे.
तुम्ही
पहिले तू पिऊन घे ना, बाकीचे कामं नंतर कर. चल घे. हम्म? थोडी ताकद देते त्यांनी, गलवाटपणा कमी होते.
हात पकडलेले आहेत माझे
हम्म. किती काही नाही म्हटलं तरी तरी काम करूनच आली ते काही ना काही.
कालपासून. किती घड्या कपडे हे ते सर्व धुवायचे.
चालू चालूच आहे, आल्यापासून चालू चालूच आहे ते. शांत बसतच नाही. हे सगळं आवरून ठेवलं होतं तिने. आता हे सगळं भाजीपाला काढून घेतला.
आता हे झालं, आता पूर्ण पूर्ण नाही ते ठेवणार ठेवून आहे त्याच्यामध्ये.
पिली पूर्ण पिली ना? हम्म. हिचं सांगताच नाही येत. थोडंसं पेते ठेवून देते, चेक करून बघू दे.
बरं
हा पेली म्हणा.
हो ना, सर्व केली बरं,
हां पेली पेली. नाही तर अर्ध ठेवून देते, अर्ध नंतर पे पेतो म्हणते आणि पेतच नाही मग.
पूर्ण फिनिश केलं मी त्यातलं.
हम्म, चल घे.
तर सांबारचा कुकर लावल्यानंतर आहे ना इथे माझे कपडे पण धुवून झाले होते म मशीनमध्ये. तर बस मग आता ते कपडे आहे ना मी बाहेर वाळू घालून देत आहे. आणि जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की बा तुम्ही बघू शकता यांच्या इतक्या साऱ्या टी शर्ट निघाल्या ना आज धुयाला, कारण की जेव्हा मी अमरावतीला गेली होती ना कंचनताईकडे आणि तिकडनं मग नागपूरला गेली, तर त्याच्या अगोदर मी आहे ना यांचे सर्व कपडे धुवून घेतले होते. पण आता कसा दोन तीन दिवसाचा म्हणजे दोन तीन दिवस नाही आठ दिवसाचा गॅप पडला, तर आठ दिवसाचे यांनी आहे ना खूप सारे कपडे जमा करून ठेवले होते. तर म्हणून मग आता एक एक काम करत आहे. तर आज मी दोन काम केले. पहिलं म्हणजे माझं फ्रीज पूर्ण क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना यांचे एवढे मोठे कपडे निघाले होते, तर हे पण कपडे आता धुवून झालेले आहेत.
झालेले आहे सर्वांची इडली खाऊन आणि भांडे सर्व घासून घेतले. किती वेळ लागला मला भांडे घासायला, अर्धा तास लागला. पूर्ण गॅस ओटा सर्व क्लीन करून घेतलं आणि खूप दिवसानंतर इतके कामं केले, सर्व दमली माहीत आहे. आता एक वाजला, आणखीनसुद्धा माझी आहे ना घर झाडायचं राहिलं, कारण की सकाळी झाडलं होतं पण मी आहे ना दोन वेळा घर झाडत असते, म्हणजे सकाळी झाडल्यानंतर अकरा बारा वाजता घर झाडत असते. तर पाहते अगोदर मी आहे ना मेथी तोडून घेते, कारण की मेथी पण तोडायची आहे. आणि हा जो भाजीपाला यांनी आणला ना हा पण निवडून ठेवायचा आहे, म्हणजे शेंगा आहेत ना बरबटीच्या ह्या तोडून ठेवते आणि भेंडी पण कट करून ठेवून देते, टोपलं घेते मी इथे. आणि त्याच्यानंतर मग घर झाडणार. आता एक वाजला का दोन तीन वाजता मला कामं करायला, आज तर अजिबात आराम होणार नाही माझा. चला चाकू घेऊन घेते. हा मेथी पण तोडायची आहे आज. बाहेर इतकं ऊन आहे भरपूर. कपडे सुकले, अगोदर कपडे धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग भाजीपाला तोडून घेते. पण कसं जास्त उन्हामध्ये कपडे ठेवले की त्याचा कलर पण जाते कपड्यांचा. आणि यांचे ना सर्व टी शर्ट असं, कारण की बाहेर इतकं ऊन आहे, कपडे लवकर सुकले. जर जास्त वेळ जर कपडे बाहेर ठेवले तर कपड्यांचा कलर पण जाते. मग कपडे घेऊन आली, आता भाजीपाला तोडते. अर्धी मेथी तोडली होती, अर्धी राहिली तोडायची, तर हे पण तोडून घेते.